गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे दिवस सहावा आणि उठल्या उठल्या आपलं रोजचं रुटीन म्हणजे गरम पाणी. मी थर्मासमध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे, म्हणजे दिवसभर मी हेच पिते आणि संपलं का परत करून याच्यामध्ये भरते. सकाळ सकाळ पहिला उठल्या उठल्या आंघोळ केल्यावर गरम पाणी. अजून कृषी झोपला आहे, उत्कर्षाची स्कूलची तयारी चालू आहे, आता तिचं आवरते. आपला रोजचा काढा काढा बनवलेला आहे तो पिते आणि आता खाली जाते, कारण भरपूर आठ वाजले आहेत. आता जाते. उत्कर्ष देखील स्कूलला गेली. कृषू, ए कृषू, किती मस्ती करतो, किती मस्ती करतो, किती मस्ती करतो ले कृषू, किती मस्ती करतो ले. काय पाहिजे? मम पाहिजे, मम मम. तुझ्या मम आणलाय बाबू, तुझ्या मम आणलाय तर तुला भरून देते. मम मम भरून देऊ याच्यामध्ये, देऊ देऊ, हा देते. मी नाही खाला, तुम्हाला दिले.
तेव्हा चेहरा बिरा मांजरले जसा.
मांजरले का? हा
बाबू बाबू
मम्मी आल्या ना आता, आता जा कामावरा, बसले नेऊन.
कामाच आवरायला बोलव कामाला ग वहिनी. वहिनी अय वहिनी बा मारीन तुला रास.
ऐ नको. ए कुचू कुशू,
खोकला ते बी किती हलवलं ना काही नाही, मी होटावर ठेवली तरी जिभेला पण लावला तरी चुक चुक करायला लागला. काय बाबू काय
कृषी बघा काय खातं, कृषी काय खातं बघा बघा, तोंडात चालले बघा. कृषू कृषू काय खातं, काय खातं?
नळी.
ती घ्या तुमची नली, घ्या, फेकली घ्या.
चला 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 चला.
भैयाचा सांबर बघा कसं धावतं इडल्या घेतल्यांना, जसं पलात सांबर. मग आम्ही सांबर तूच खा का पलात तो सांबर, जसं धावतं.
पहिली व्हिडिओ घेऊन चालू.
आता नाश्ता करून आम्ही निघालो मावशीकडे जायला. कृषू झोपला आहे. पोचलो आम्ही आता. इवान उरत आकाशान, पाला दिसच नाही.
इथून घे, इथून सावली आहे.
वास सुटले, मटणाचा वास सुटले. पप्या काय बनवले? वास तर भारी सुटले बाबा.
एवढा अभ्यास करतो दिसतच नाही तर.
मला वाटलं अभ्यास करत. काय करत?
फॉर्म भरतो.
फॉर्म भरत. कशाचा?
ते राहायचं.
ये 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 ये
No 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 no.
ये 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 ये
जायचं जायचं. No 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 no
हसतो बघ तुझी. ये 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 ये
no no.
ये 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 बाबू ये.
जायचं. नो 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 नो. बोला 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 बोला. आता ते भलताच दिसला त्याला.
आता कुठं लक्ष गेला त्याचा. फिरायला येतो मामा. इथे कुठे जायचं बाबू? कुठे जायचं? शेंगा बघायला, शेंगा बघायला जायचं. अय्य. चरले तो केलींची आरशी दिस पण नाही. लय जुना शेंगट असेल ना मामा?
हम्म, हे हे लय जुने आहेत ना हे आणि
केली आले केली.
तुटतात ते आपोआप ना.
हे बघा कशा शेंगा फाटी डायरेक्ट तुटतात. शेंगांचं वजनच तेवढा झालंय.
वीडियो बना रहे हैं आप?
हाँ, यूट्यूब पे डालने के लिए.
हम्म. डालो यूट्यूब पे, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे.
हाँ,
होय ना हो.
हाँ.
डायरेक्ट फाटेच घालतात. कशाला? ठीक से रखो. हाँ, फेंकता है ऊपर से.
वो सब्जी है ना. कहाँ जाओगे? मत डालो मुंह में बाबू.
पेमेंट चाहिए नहीं? हाँ, नहीं चाहिए,
नहीं चाहिए, वीडियो बना रहे हैं.
नको देऊ
मध्ये काम करणारी माणसं.
तो खाना नहीं मिलेगा शाम का, चलेगा?
पेमेंट मत दो, चलेगा मतलब.
<laughs> वही पेमेंट है, <laughs> वही पेमेंट है, खाना ही पेमेंट है.
जा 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 जा. चलो तुमको घुमा दे इधर.
<laughs> बोल बोल एकदम बोल. भाभी ने क्या बगे है क्या?
भाभी ने देखा है क्या?
नहीं बगे है क्या? <laughs> पप्या भाभी ने बगे है क्या?
कुठून शब्द भेटले?
भाभी आपने बगे है क्या?
हाँ, क्या?
नहीं समझ पाए, हम नहीं समझ पाए.
देखा है क्या, देखा है क्या?
वो बोल रहे हैं आपने देखा है क्या वो वो देखा है क्या बोल रहे.
देखा है? वो मराठी में बोल रहे. आधा मराठी और आधा हिंदी मिक्स कर दिया.
वो आधा मराठी और आधा हिंदी बोली हो भाभी. हॅलो.
पुस पुस मामाची बुलेट. हो, मामाने पुसली नाही ना? नाही पुसली ना मामाने?
इधर नीचे नीचे बड़ा रहेगा ना, हाथ को आता हुआ है, वो निकाल दे.
हा, पुस सगळा सगळा पुसा का? हा, साफ कर सगळी. हा,
वो गटर में क्या
बजाव बजाव मामा का बुलेट बजाव. डिग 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 डिग.
गटर में जो गिरा ना पानी में, उसको अलग रख, उसको धोना पड़ेगा. वो वाला गिरा, हाँ, वो अलग रख.
मला वाटलं आपलं तर नाही.
मामी बघा आमची अख्खी पेटी घेऊन बसले खायला. अख्खी खाल्ली आलो आलो करून. शिंगा ऐकायला बसले मामी. कितीला?
तीस रुपयाला पावशेर.
तीस रुपयाला पावशर.
हम्म.
देऊ का त्याला पण डोकं?
सासूने वीस रुपयाला दिले ना, मग सुरत तीस रुपयाला विकतात.
दाखवू नको ना.
डायटो आहे बघा ही डाईट. डाईट बघा आमची डाईट.
मम्मीला देता मी नाही खाई.
हिने खाल्ला अगोदर ना, आता मम्मीला सांगायला लागली.
आपल्या भांडी.
शेंगा कोणाला पाहिजे असतील तर या, पत्ता देतो मेन्शन करून.
अंबरनाथ एम I D C बघा.
एम I D C तिला पॅक द्यायला लागल उद्या आता.
दररोज मिक्स असतं.
तिला न्यायला लागेल तिला.
बरं नाही वाटत.
बहुत अच्छी चाय है.
कसं झालं चहा?
एकदम मस्त मसाला चाय, मसाला.
भाभी ने चाय लाया है.
बहुत बड़ा लगा.
हाँ, चाय बहुत अच्छा है.
इधर बैठो, आप ले लो, आप लेके बैठो.
इधर बैठो. हाँ.
रखे
या चहा प्यायला संध्याकाळचा.
संध्याकाळचा चहा.
मसाला चहा.
हाँ, भाभी त्यांचा.
भाभी ने रखा है चाय.
हाँ?
क्या है, लड़की हो जाएगा ये
बोला.
ए संतोष, अगर कुछ भी हो गया तो हमको एक बियर चाहिए हो
थोड़ा।
हाँ
देखो. हाँ.
हाँ, दे दे यार।
हाँ, और हमको सबको साड़ी.
हाँ, सेठ को भी है. हाँ, छोटे सेठ को क्या भी,
हाँ.
हाँ?
छोटे सेठ को.
भाभी, भाभी,
छोटा वाला बियर.
भाभी.
दोगी ना साड़ी.
हाँ, देंगे साड़ी जरूर देंगे, चाहे लड़की हो या लड़का, हम देंगे साड़ी.
हाँ हाँ हाँ, सात साड़ी.
पाँच सौ पाँच सौ वाला दोगे?
सात साड़ी लगी क्या?
हाँ, देंगे.
एक जैसा.
हाँ, एक ही जैसा.
मैं
चलो ठीक है.
पाँच सौ वाला.
गिन मैं गिनती करके रखा है।
हाँ
हाँ हाँ,
एक परी का मम्मी, एक आपका, दो भाभी
हम पहले से सोच के रखे,
अच्छा,
का,
हाँ
पहले से सोच.
पहले से सोच के रखे हो.
हाँ
दो भाभी हो गए और है भाभी तीन,
एक ये, हाँ, और एक माँ.
हाँ हाँ,
एक मौसी।
हाँ.
या हमको याद है।
याद है क्या?
हाँ
अरे फिर छोटी भाभी को रहेगी ना पीछे.
चार और दो उधर छः.
हो हो गई, हो गई, हो
हाँ तो वही
ठीक है, तिला म्हणते.
गई.
दी थी मग.
दो भाभी और दो इधर, आप लोग
और इनको भी लेना हमारे जैसा ही.
और एक भाभी का
दो हो गए चार और दो दो भाभी।
हाँ हाँ, और
हाँ,
और एक भाभी का.
इसका भाभी का नहीं,
ये इसका तो
नहीं, ये भी चाहिए ना, हमारे जैसा ही,
हमारे जैसा इसको भी चाहिए ना एक
अच्छा।
हमारे जैसा इसको भी चाहिए ना.
हाँ
एक कलर लेना, सबको एक कलर.
हाँ, एक कलर.
संतोष, फिर जाएंगे सिद्धिविनायक.
परी ना परी बसू यायच्या मनावर की.
हाँ
हाँ, वो साड़ी पहन के सब जाएंगे सिद्धिविनायक.
हाँ, एक कलर पहन के.
ठीक है, चलेगा।
हाँ.
चलेगा?
हाँ
याद रखना लेकिन.
अरे भाभी नहीं बोले, एक बार बोल दिया.
अरे अच्छे से पहले हो जाने दो सब आप.
ए, ला के दे दे एक परी का मम्मी को एक साड़ी है ना, ला के दे दे.
नहीं नहीं नहीं, अभी नहीं, अभी नहीं.
अभी तो वो ले नहीं रही थी तुम्हारी बीबी साड़ी, अभी हम लोग लाए.
हाँ.
चला चलो.
चलो बाय बाय.
हवा लगेगा, कान पर नहीं उसका हवा लगेगा.
हाँ.
हाँ चलो अभी.
आम्ही निघालोय पण ट्रॉफिक बघा किती आहे, भरपूर ट्रॉफिक आहे. आम्ही घरी आलो आणि मिशासा आली होती घरीच, त्यामुळे उत्कर्षाला खेळायला जोर झाले आहेत आणि भरपूर आता पब्लिक झाले.
वर येऊन भाजी वगैरे घातली, भाजी आणि भात घातलंय. आता जेवण झालं तर जेवून घेते. कृषूला झोपलं, कृषू आल्यापासून झोपला नव्हता. I think सहा वाजता इथे आला होता, तिथून कृषू झोपला नव्हता. आता जस्ट कृषू झोपला आहे. आता जेवण झालं का लगेच जेवून घेते, कारण भरपूर भूक लागली आहे. दुपारी देखील मी जेवली होती, ते दाखवायला विसरली. आजची डाएट माझी अशीच गेली, कारण कुठे गेल्यावरती माणसामध्ये सर्वांमध्ये असलो तर डाएट नाही होत. जेवली जेवली थोडं जास्त जेवली आणि चहा वगैरे पिलं मी आज. आजचा दिवस माझा असाच गेला. आता जेवते, जेवण झालं नाही, जेवण झाल्यानंतर जेवते.
आता जेवून घेते भात थोडासा आणि भाजी. आता आपला रोजचा काढा पिते आणि झोपते. आता भेटूया आपल्या पुढच्या म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.